काँग्रेसचे bhagirath bhalke शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. भालकेंनी कार्यकर्त्यांसह मंत्री भरत गोगावले यांची भेट घेतलेली आहे. bhagirath bhalke काँग्रेसमध्ये नाराज असल्याची चर्चा आहे. पंढरपुरामध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसण्याचीही शक्यता आहे. पंढरपुरामधील काँग्रेसचे नेते bhagirath bhalke हे शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. भालके शिंदेंच्या शिवसेनेमध्ये गेले तर काँग्रेसला आणि खासदार प्रणिती शिंदे यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. bhagirath bhalke यांनी पंढरपुरामध्ये आपल्या असंख्य कार्यकर्ते आणि माजी नगरसेवकांसह शिवसेना मंत्री भरत गोगावले यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केलेला आहे. भाजपच्या प्रशांत परिचारक यांचे निकटवर्तीय नागेश भोसले हे देखील त्यावेळी उपस्थित होते. गेल्या काही दिवसापासून भालके काँग्रेसमध्ये नाराज असल्याची चर्चा आहे. प्रतिनिधी माऊली डांगे यांच्याकडून अधिकची माहिती घेऊयात. माऊली, खरं तर काँग्रेसचे bhagirath bhalke हे अनेक दिवसांपासून नाराज असल्याची चर्चा आहे आणि अशातच ही माहिती समोर आली आहे.
नक्कीच आपण म्हणते ते बरोबर आहे की विधानसभा निवडणूक झाल्यानंतर bhagirath bhalke हे काँग्रेसमधून उभा उभा राहिले होते. विधानसभा झाल्यानंतर ते कुठेच चर्चेत नव्हते. त्यामुळे याच्यावरून समजा समजलं जातंय की असं ते काँग्रेसमध्ये नाराज असल्याचं समजतंय आणि त्यामुळं आता काँग्रेसचे माजी गृहमंत्री सिद्धराम म्हेत्रेनंतर यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. त्यानंतर आता काँग्रेसचे नेते bhagirath bhalke हेही शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा आपल्याला पाहायला मिळते. eknath shinde गटाचे जे भरत शेठ गोगावले आहेत, आज ते pandharpur दौऱ्यावर होते, त्यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. त्यांच्या समवेत बरोबर आता जे परिचारक गटाचे निकटवर्तीय जे नागेश भोसले होते ते सुद्धा त्यांच्या बरोबर असल्याचं दिसत आहे. आणि आपण एकंदरीत पाहिलं तर कुठेतरी आता हे काँग्रेसवर नाराज असल्यामुळे आता eknath shinde गटामध्ये प्रवेश करतात अशी चर्चा आता सध्या सुरू आहे.
नक्कीच धन्यवाद माऊली आपण दिलेल्या सर्व माहितीसाठी.